नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी करडईची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या ठिकाणी मी करडईची भाजी घेतलेली आहे. एक जुडी एक गड्डी ही करडईची भाजी आहे. करडईची भाजीला छान असं मी निवडून घेतलेलं आहे. आता करडईची भाजी व्यवस्थित धुवून घ्यायची. त्याच्यासाठी एका मोठ्या कुंड्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यात एक चमचा मीठ घातलं. मीठ घातल्यामुळे धूळ, माती, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी फवारणी केलेली असते, त्याच्यामुळे मीठ टाकून भाजीला व्यवस्थित धुतल्यामुळे भाजी छान अशी साफ होऊन जाते. म्हणून कुठलीही पालेभाजी धुताना पाण्यामध्ये एक चमचाभर तरी मीठ टाकायचं आणि मग पालेभाजी छान धुवून घ्यायची. आता या ठिकाणी बघा तुम्ही भाजीमधून किती माती आणि घाण निघालेली आहे धुतल्यावरती. आता भाजी छानपैकी निथळत ठेवायची. या ठिकाणी मी भाजी चिरण्यासाठी घेतलेली आहे. सगळ्यात आधी भाजी निवडताना ह्या ठिकाणी मी करडईच्या भाजीचे कोवळे पानं घेतलेले आहेत. छानपैकी कोवळे पानं बघून करडईची भाजी घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करडईची भाजी चिरू शकतात. अशा पद्धतीने करडईची भाजी चिरून घ्यायची, जी पटकन चिरल्या जाते. करडईची भाजी ही शरीरासाठी खूप चांगली असते. करडईच्या भाजीमुळे पोट छान साफ होतं, पोटाला छान असा थंडावा भेटतो. दिवसभरातनं एक वेळा तरी जेवणामध्ये कुठली तरी पालेभाजी ही सामील करायलाच हवी. आता या ठिकाणी करडईची भाजी छान चिरून झालेली आहे. इथे मी खलबत्ता घेतला आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलं. जिरं आणि लसूण छानपैकी कुटून घ्यायचं आहे. याची टेस्ट खूप छान येते. हे बघा, अशा पद्धतीने थोडं जाडसरच मी लसूण आणि जिरं कुटून घेतलेलं आहे. आता भाजीला छानपैकी फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल तापल्यावरती 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर कुटलेलं लसूण जिरं घालायचं आणि 2 मध्यम आकाराचे मी कांदे बारीक चिरून याच्यामध्ये घातलेले आहेत. कांद्याचा कलर बदलेपर्यंत, छान असा लालसर कलर येईपर्यंत तेलामध्ये छान परतवून घ्यायचं. कांद्याला जास्त शिजवायचं नाही, नाहीतर त्याचा खरपूस वास येतो. हे बघा, आपल्या कांद्याचा कलर पण छान चेंज झालेला आहे. आता या स्टेपवरती थांबायचं आणि याच्यामध्ये चिरलेली करडईची भाजी घालायची, कारण की कांदा परत भाजीबरोबर हा शिजत असतो, त्याच्यामुळे कांद्याला जरा कमीच परतवून घ्यायचं, नाहीतर त्याचा जळकट वास येण्याची शक्यता असते. आता याच्यामध्ये सगळी मी करडईची भाजी घालून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं.
अशा पद्धतीने करडईची भाजी व्यवस्थित एकत्र झालेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कुठल्याही पालेभाजीला हे जपून वापरायचं असतं, कारण पालेभाजींसाठी मीठ जास्त लागत नाही. जर मिठाचं प्रमाण थोडंफार जास्त पण झालं तरी भाजी खारट होण्याची शक्यता असते. आता करडईच्या भाजीमध्ये मीठ घातल्यानंतर करडईला स्वतःचं पाणी सुटतं, म्हणून भाजी शिजवण्यासाठी एक्स्ट्रा वरून पाणी घालण्याची गरज पडत नाही. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी मीडियम गॅसवरती भाजी परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात करडईला कसं पाणी सुटलेलं आहे ते. हे बघा, करडईला तिचं त्याचं स्वतःचं पाणी हे सुटलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी घालायची गरज नाही. आता झाकण ठेवून स्लो गॅस करून भाजीला 5 ते 10 मिनिट हे शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये मी 1 ते 2 वेळा चेक केलं होतं. हे बघा, अजून थोडीशी इथं भाजीची कसर राहिलेली आहे. झाकण ठेवून फक्त 5 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आता आपली भाजी पूर्णपणे व्यवस्थित छान शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही गरमागरम बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी वाढा, खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशी छान एक रेसिपी घेऊन. धन्यवाद.